नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या चॅनलवरती आपण एक नवीन माहिती घेऊन आलेलो. तर हा जो सौर पंप आहे हा माळावरती आहे आणि हा पंप जो आहे तो 7.5 HPचा पंप आहे. तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला दाखवतो साईडनं, कुठंही जवळपास लाईट किंवा पोल नाही आहे. बघू शकताय कुठंही पोल आणि लाईट जवळ नाही आहे. जवळपास 1000 ते 2000 फुटापर्यंत कुठेही लाईट किंवा पोल नाही आहे. हे आपलं शेततळ आहे. शेततळ काय झालं आहे, शेततळ्याला खाली पाषाण असल्यामुळं ह्याला कागद टाकायची गरज लागली नाही. तर अशा प्रकारे आपलं शेततळ आहे आणि ह्याच्या साईडला पलीकडे एक बोर आहे चिटकूनच कडेला, त्याचं आउटलेट आपण आतमध्ये सोडलेलं आहे पाणी. बघू शकता इथं पाईप आहे त्याचा. आणि हा जो सौर पंप आहे ह्याचा एकदम छान रिझल्ट आहे आणि शेतकऱ्याला रात्रीच्याला अंधाराचं दाऱ्यावर यायची गरज नाही आहे, त्यासाठी हा खूप महत्त्वाचं आहे, काम करत आहे. हा 7.5 HPचा असल्यामुळं ह्याला जवळपास 13 पाट्या आहेत. बघू शकता ह्याला डबल फाउंडेशन केलेलं आहे. डबल फाउंडेशनमध्ये एका फाउंडेशनमध्ये 9 पाट्यात आणि पलीकडचं एक छोटं फाउंडेशन दिसतो मला, त्याच्यावर 4 पाट्यात, अशा प्रकारचे आहे. आणि हे कोणत्या कंपनीचं आहे हे तुम्हाला दाखवतो. आता हे काय केलेलं आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, बघू शकताय, जर हवा किंवा वारं सुटलं तर ह्याला खाली खिळे ठोकून किंवा मेघ ठोकून म्हणू शकतो आपण, ह्याला ताराच्या साहाय्याने बांधलेलं आहे, जेणेकरून हवेने किंवा वाऱ्याने उडू नये. चारही कोपऱ्याला बांधलेलं आहे. तिथं पोल रवलेत आपण सिमेंटचे, हे बघू शकता सिमेंटचे जे पोल आहेत हे सिमेंटच्या पोललाही आपण ताणून बांधलेलं आहे. आणि ह्याचं फाउंडेशन जे आहे खालचं एकदम मजबूतरित्या केलेलं आहे. बघू शकता पूर्ण कॉन्क्रीट एकदम व्यवस्थित केलेलं आहे. तर हे जे आहे हे शक्ती कंपनीचं आहे, बघू शकताय. आणि मी आता मोटर ऑन केलेली आहे, बघू शकताय आता ऑनवरती आहे. आणि 7.5 HPचा आहे. ह्याची पूर्णतः व्यवस्थित फिटिंग झालेली आहे.
अशा रीतीने त्याची फिटिंग केलेली आहे. बघू शकता ह्याही साईडला आपण तार लावलेली आहे. शेतकऱ्यासाठी एकदम उपयुक्त असं आहे सौर पंप. आपल्या शेतात आहे, 3 HPचा आहे तो, लहान आहे. आणि हा जो आहे तो 7.5 HPचा आहे. आणि इकडं बघू शकता तुम्ही, वीज पडू नये किंवा जे वीज पडती इलेक्ट्रॉनिक वस्तूवरती जास्त त्याचा वीज पडण्याची शक्यता जास्त राहते, म्हणून त्याला स्पेशल सेपरेट एक टावर आर्थिंग दिलेली आहे, जेणेकरून वीज जरी पडली तरी ह्या साईडला पडावं. आणि ह्याला जमिनीमध्ये अशी आर्थिंग दिलेली आहे. तर आपण आता जिथं आपण पाईप चालू आहे, मोटर चालू आहे त्या ठिकाणी जाणार आहोत आणि बघणार आहोत की पाणी किती चालतं. आता ऊन पडलेलं आहे, बघू शकता मशीन फुल वॅटवरती आहे आणि आवाज देते. तुम्ही बघू शकता याची रिडिंग चालू आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण मी वापरलं आहे, मी पाहिलं आहे. हे बघू शकता याचं हे एक्स्ट्रा असं मोठं असल्यामुळे याला डबल फाउंडेशन करायची गरज लागली. ही अशी त्याची फिटिंग आहे. चला तर आपण आता पाणी किती चालतंय ते बघूया. आपण बघू शकताय पाण्याचं प्रेशर किती आहे, एवढ्या प्रेशरमध्ये पाणी चालू आहे. हा 7.5 HP पंपाची क्वालिटी आहे ओसवालची. आणि बघू शकता थोडंसं गाबाळ आलेलं आहे, थोडी स्पीड कमी झालेली आहे पाण्याची. बघूया परत आणखी ऊन आल्याच्या नंतर त्याची स्पीड किती वाढते पाण्याची. बघू शकता ऊन आलेलं आहे आणि ऊन आल्याच्या नंतर पाणी जवळपास 2 फूट पाईपलाईनच्या वरती चालतंय, 2 ते 2.5 फूट. 7.5 HPचा सौर पंप आहे. अशा रीतीनं पंपाचं काम आहे, कोणत्याही लाईटची गरज नाही आहे. बघू शकताय सोयाबीन सुकत आहे आणि त्याच्यामुळे आपण सौर पंप आज चालू करणार आहोत. पावसाची वाट बघितली पण पाऊस नाही आहे.
तसं म्हणलं तर आपल्याकडे खूप पाऊस आहे, पण आपण आपल्या घरापासून एक 15 ते 20 किलोमीटर आपल्या पाहुण्याच्या तिकडं आलो होतो, आत्याच तिकडं आलो आणि तिकडे पाऊस नाही आहे. एक 15 किलोमीटरच्या अंतरावरती एवढा फरक आहे की आपल्या रानात पाणी वाहत आहे निवळसंग, एवढं चिबडलेत राहणं. आणि इथं बघू शकता सोयाबीन सुकून चालली आहे. त्यांनी आज मोटर चालू केली आहे, अशा रीते चालतं आहे. एवढं सुखासुखी काम आहे की करंट लागण्याचं भीती नाही आहे, रात्रीचा चुकाट्यात अंधारात यायची गरज नाही आहे, दिवसभरात व्यवस्थित काम होतं. एवढीच एक सौर पंपाची खासियत चांगली आहे की कुठलीही अडचण येत नाही, कुठलाही त्रास नाही आहे. तर परत एकदा सर्वांचे धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि असेच नवीन माहिती किंवा नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.